आंध्र प्रदेशातील भाविक हे शिर्डी येथे साईबाबा दर्शनासाठी आले असता त्यांनी शिर्डी येथील साई माऊली ट्रॅव्हल्स येथून इर्टिका गाडी बुक करून हे भाविक भीमाशंकर ज्योतिर्लिंग या ठिकाणी दर्शनाला गेले होते. दर्शनानंतर परतीच्या प्रवासात असताना भीमाशंकर घाटातील रस्त्यावर त्यांना फोटो काढण्याचा मोह झाला आणि त्यांनी गाडी बाजूला लावून फोटो काढले. हा संपूर्ण परिवार फोटो काढत असताना त्यांच्या जवळील पर्समध्ये रोख रक्कम चाळीस हजार रुपये तसेच सोने असा ऐवज पर्समध्ये होता. तो त्यांनी एका झाडाजवळ ठेवला होता. यावेळी फोटो काढून झाल्यानंतर ते ठेवलेली पर्स तेथेच विसरून गाडीत बसले व तेथून निघाले. तीन चार किलोमीटर गाडी पुढे आल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की आपण झाडाखाली पर्स ठेवली होती, ती विसरली आहे. त्यांनी ड्रायव्हरला परत गाडी रिटर्न घेण्यासाठी सांगितलं आणि गाडी घेऊन ड्रायव्हर त्या ठिकाणी पुन्हा गेला असता त्यांना ती पर्स झाडाखाली दिसली नाही. दरम्यान पुणे येथील काही भक्त हे भीमाशंकरला दर्शनासाठी जात असताना त्यांच्या ती पर्स निदर्शनास येताच त्यांनी ती पर्स उचलली आणि तासभर त्या ठिकाणी थांबून राहिले. त्यावेळी ज्याची पर्स आहे ते नक्कीच ती शोधण्यासाठी येतील अशी अपेक्षा या तरुणांना होती. मात्र कोणीही त्या ठिकाणी ती पर्स घेण्यासाठी आलं नसल्यानं मग त्यांनी पुणे येथील आपल्या महाराष्ट्रातील मित्रांना, त्या भाविकांना सोशल मीडियाच्या आधारे कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न सुरू केला. ते कॉन्टॅक्ट करत असताना आंध्र प्रदेश येथील त्यांचे काही मित्र हे पुण्यामध्ये जॉबला असल्याने त्यांनी त्यांच्यापर्यंत या भाविकांचं आधार कार्ड वगैरे शेअर केलं. यानंतर जे पुणे येथे साऊथची व्यक्ती जी पुण्याला जॉबला आहे त्यांनी ते आंध्र प्रदेशमधील त्यांच्या गावातील ग्रुपमध्ये शेअर केलं. यानंतर सकाळी पाच वाजता ते आंध्र प्रदेश येथील एका व्यक्तीने ओळख पटवून शिर्डीला दर्शनाला गेलेल्या भाविकांना फोन करून तुमची पर्स अशा ठिकाणी अशा अशा व्यक्तीला सापडली आहे व त्याने आंध्र प्रदेशपर्यंत कॉन्टॅक्ट केलेला आहे, तरी तुम्ही पुणे या ठिकाणी जाऊन तेवढी पर्स घेऊन या असं फोनवर सांगितलं. पुणे येथील कॉन्ट्र कॉन्टॅक्ट नंबर मिळताच त्वरित इर्टिका कार त्या साईभक्तांना घेऊन पुणे या ठिकाणी पोहोचली आणि त्यानंतर ती पर्स भाविकांना सुपूर्द करण्यात आली आहे. यावेळी हे तरुणांनी केलेली की यावेळी हे तरुणांनी सांगितले की या लोकांची साईबाबांवर खूप श्रद्धा आहे आणि हे लोक साईबाबा दर्शनाला येतात, तर यांची अशी काही वस्तू जर हरवली तर त्यांना परत मिळणे खूप गरजेचं आहे. यासाठी आम्ही यांचा शोध घेण्याची तळमळ करत असल्याचं सांगितलं. या निमित्तानं यावेळी संकेत बोठे, सौरभ गुरव, केशव पाचे, ओंकार गुंजवटे, आशिष कासार, सुमित शिंदे आदी तरुणांचं भाविकांनी आभार मानलेत. आणि पुन्हा एकदा या घटनेतून माणुसकी अजून जिवंत आहे, ती कोणत्याही लालचेपेक्षा लाखपटीनं मौल्यवान आहे, हेच या तरुणांनी दाखवून दिलं आहे.